मी कष्ट करता करता हातपाय दुखायला लागलेत माझे. माझ्या मुलांनी केळी लावली, तिला बाजार नाही गावला, 2 रुपये मागत्यात. आम्ही कशाचे जेव्हा पोट भरणार? बापला पांगळा झाला, मी पांगळी झाली. लेकरांनी काय करायचं या कष्टाला, या शेतीला? केळी लावली, तिला बाजार नाही, काहीच नाही. आता मला नाही बोलता.
हे आज हे 3 आणि 4 रुपये किलोने, 3 रुपये किलोने मागत्यात. काय आमचं त्यात काही भागत नाही, मजुरी सुद्धा निघत नाही. 2 एकरात केळीचा बाग आहे. आम्ही रोप लावल्यापासून, खत घालण्यापासून किती खर्च झालाय, आज आमचा खर्च सुद्धा निघत नाही. आज आम्हाला जगायच्या अवघड वाटायला लागली. लाईटीचं, वाघाचं, हा सगळा परिसर असा बेमारी झालाय, तर आमची आम्हाला माहिती प्रत्यक्षात बघा पाहिजे तर.